महिन्यातील शेवटचा गुरुवार आहे, तर गुरुवारची आरती आणि थोडा मंत्रस्त्रोत म्हणायला या.
ओम महालक्ष्मी नमो नमः. हे नैवेद्य ठेवलं तुला महालक्ष्मी माता स्वीकार कर. आरती करतो मी. ओम महालक्ष्मी नमो नमः. नमस्कार, कशा आहात सर्व? श्री स्वामी समर्थ. ओम महालक्ष्मी नमो नमः. जर आज गुरुवारची असेल तर प्लीज लाईक करा. सय्या थांब बेटी, थांब. दिसली मला, माझीच मध्ये दिसली. ओम महालक्ष्मी नमो नमः. ओम महालक्ष्मी नमो नमः. ओम महालक्ष्मी नमो नमः. ओम ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलाय प्रसिद्ध प्रसिद्ध. ओम श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः. ओम श्रीं ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलाय प्रसिद्ध प्रसिद्ध. ओम श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः. ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलाय प्रसिद्ध प्रसिद्ध. ओम श्रीं श्रीं महालक्ष्मी नमः. ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलाय प्रसिद्ध प्रसिद्ध. ओम श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः. ओम श्रीं ह्रीं ओम ह्रीं ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलाय प्रसिद्ध प्रसिद्ध. ओम श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः. ओम श्रीं ह्रीं श्रीं महा कमले कमलाय प्रसिद्ध प्रसिद्ध. ओम श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः. ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलाय प्रसिद्ध प्रसिद्ध. ओम श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः.
ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलाय प्रसिद्ध प्रसिद्ध ओम श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः. ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलाय प्रसिद्ध प्रसिद्ध ओम श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः. ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलाय प्रसिद्ध प्रसिद्ध ओम श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः. ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलाय प्रसिद्ध प्रसिद्ध ओम श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः. ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलाय प्रसिद्ध प्रसिद्ध ओम श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः. ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलाय प्रसिद्ध प्रसिद्ध ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले महालक्ष्मी नमः. ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलाय प्रसिद्ध प्रसिद्ध ओम श्रीं ह्रीं महालक्ष्मी नमः. ओम कमलाय प्रसिद्ध प्रसिद्ध ओम श्रीं श्रीं ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलाय प्रसिद्ध प्रसिद्ध ओम श्रीं ह्रीं श्रीं ओम महालक्ष्मी नमो नमः. तर महालक्ष्मीचा मंत्र म्हणून झालेला आहे. तर आता
आपण आपण
बाकी तर आपण आज जे आहे म्हणजे स्वामी समर्थाचं तारक मंत्र वगैरे तर आज थोडंसं घेऊ नये, कारण मी बायांना बोलवलं आहे हळदी कुंकवासाठी, त्यामुळे थोडंसं थोडक्यात घेत आहे. तर कशी वाटली पूजा तर कमेंट करून नक्की सांगा. का बरं काय करताय बाबू? तू करत काय आहे? इकडची तिकडे उड्या मारून झाली. दाल में काला कुछ तो ऐसे बीच में नहीं आते बेटा.
ताई, हळदी कुंकाला या.
आ येतो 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 मा येतो रे.
हं? आणि पूनमच्या घरी पण आताच तुमच्या आम्ही तिडके पाहिजे इथं गोष्टी केल्या
कोणाच्या? हो येत.
कौर त्याची पूजा म्हणजे म्हणते असं आहे ते म्हणजे पुरा, मग ते सगळं एक एक व्यवस्थित ठेवत, मग ते रांगोळी काढत, मग <laughs> म्हटलं, मी ना म्हटलं त्याची पूजा म्हणजे एकदम दोनच तास त्याची म्हटलं जाते.
हा म्हणून वेळ लागते ना. हा समाधान नाही होत मला माहितीये.
आणि त्यांची रूमच आहे म्हटलं पुरी देवाची भरली.
कोण आहे?
तुमची हे नाही का ते कोणीच नाही बाबा रे.
नाही कोण आहे पण आवाज येतो.
तुम्ही फोन केला, मी फोन नाही उचलला तुम्ही.
अरे नाही, मला वाटलं तुला काय तुम्हाला.
नाही नाही, तुम्ही फोन नाही उचलला, मग ते काम ते काम केलं ते पूनम आलती.
आता कापला तुझा फोन.
हा, तर पूनम आलती, तर मी म्हटलं मी सांगून येतो ताईले, म्हणजे बिकर होऊन जाते.
चालू. हो हो, नाही ग, मी सांगितलं तिनं मला, तिडके बाईने सांगितलं येते मी.
हा, तर आता तिडके ताईले म्हटले तर ते ते तिच्या मैत्रिणीची वाट पाहत आहे.
पण ये नाही आता आली का येतो मी तुझ्याकडे येतो.
हो, माझ्याकडे या.
हो हो.
झालीच ना आता पूजा. स्वयंपाक
अरे इकडे ना. हो, अर्धा झाला, अर्धा व्हायचा. इकडे ना. हळदी कुंकू कुंकू
स्वयंपाक झा- हा झाला का हाच आहे?
व्हायचं आहे, अर्धा झाला, अर्धा व्हायचा आहे. त्याच्यातच पोरीला घ्यायला जायचं आहे.
अरे तुमची ड्युटी आहे हो बाबा.
अगं ते हा तेच तर आहे ना ग, अर्धे तर याच्यातच वेळ जाते माझा, हे करण्यात ते करण्यात, त्याच्यामुळे तर प्रॉब्लेम आहे. आता करते मग, बाकी तुला देतो नंतर. हा हळदी कुंकू लावून हा पाहून दे.
हो, नंतर पूजा पाहून राहिली हो. मस्त पाऊल घेऊन राहिला तिला. पाऊल वेगळे आहे का?
हो.
तेच म्हटलंय पाऊल असे ना ते हे करून दिसून राहिलं.
चला आरती करून घेतो मी, म्हणजे मग द्यायला बरं राहते की नाही. गणपती बाप्पा की जय. खाली.
वेगळंच पूर्ण नाही का असं छान दिसून राहिले. हे हे करंडे पण आहे ना, मस्त दिसून राहिले.
हा.
त्याच्या पाय असे चमकून राहिले. शाई. पूजा खूप आहे बाबा, आमची नाही आहे थोडी.
जय गणपती बाप्पा की जय. आ, मैत्रीण आली होती थोडीशी, त्यामुळं. जय गणपती बाप्पा, महालक्ष्मी माता. सुख करता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची दुर्वी पूर्वी प्रेम कृपा जय. सर्वांगी सुंदर ओटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय. जय मंगलमूर्ती वशी मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन शरण मात्रे मन कामना पूर्ती. जय देव. रत्न खचित तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंझुन तिनु पुरे चरणी गागरिया. जय देव. चरणी गागरिया रुंझुन वाजती, तेथे नांदे देवा अंबर साता ठुमक ठुमक नाचे गणपती, शंकर पार्वती कौतुक पाहती. जय देव जय. जय मंगलमूर्ती. रत्न खचित तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केश, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंझुन तिनु पुरे चरणी गागरिया. जय देव. चरणीच्या गागरिया रुंझुन वाजती, तेथे नांदे देवा अंबर साता ठुमक ठुमक नाचे गणपती, शंकर पार्वती कौतुक पाहती. जय देव जय. लंबोदर पीतांबर मणिवर वंदना, सरळ तोंड वक्रतुंड त्रिनयन, दास रामाचा वाट पाहे त्यांना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर. जय देव जय देव जय मंगलमूर्ती वशी मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन शरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी माते, वससी व्यापक रूपे तू सुलक्ष्मी माते. जय देवी जय. करवीर पूर्वासिनी सुरवर मुनी माता, मुनोहर प्रिय मोरवर प्रियकांता कमला करे जठरा जन्म विला जाता सहस्रवर्ध देवूधरणा पुरे गुणगाथा. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी माते. मातुलिंग गदा खेटक रवी किरणी झळके हाटक पाटी पीयूष रत्ना माणिक रत्ना सुरंग वसना मृगणेनी शशिकर वदना राजस मदनाची जननी. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी माते. तारा शक्ती अगम्य शुभचिका गौरी सांख्य म्हणती प्रकृती निर्गुण निर्धारी गायत्री निजबीजा निगमागम सारी प्रगटे पद्यावती निजधर्मा चारी. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी माते. वसती व्यापक रूपे सूक्ष्म ते. जय देवी जय देवी. अमृत धरते सरिते अगधूरते वारी मारी दुर्घट असुरा भवदुस्तरतारी वारी माया पटल प्रमणमत परिवारी हे रूप चिद्रूप दाविने ही. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी माते. चतुराने कुशित कर्माच्या ओळी लिहिल्या असतील माते माझे निजबाळ पुसोनी चरणतळी पद सुमने शाळी मुक्तेश्वर नागर क्षीरसागर. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी माते. वसती व्यापक रूपे सुलक्ष्मी माते. जय देवी जय देवी. ओम जय जगदीश हरे स्वामी जय जगदीश हरे. भक्त जनों के संकट दास जनों के संकट क्षण में दूर करे. ओम जय जगदीश हरे. जो ध्यावे फल पावे द दुख नसे मन का. सुख संपत्ति घर आवे कष्ट मिटे तन का. ओम जय जगदीश हरे. मात पिता मात पिता तुम मेरे शरण मैं गहु किसकी. तुम बिना और न दूजा आस करूँ मैं किसकी. ओम जय जगदीश हरे. तुम हो पूर्ण परमात्मा तुम अंतर्यामी पार ब्रह्म परमेश्वर सबके स्वामी. ओम जय जगदीश हरे. तुम करुणा के सागर तुम पालन करता मैं मूर्ख खल कामी कृपा करो भरता. ओम जय जगदीश हरे. तुम हो एक अगोचर सबके प्राण प्रति तुम विध मिलू दया मैं मैं तुमको कुमति. ओम जय जगदीश हरे. दीन बंधु.
दुख हरता तुम ठाकुर मेरे, अपने हाथ उठाओ द्वार पड़ा मैं तेरे. ओम जय जगदीश हरे. विषय विकार मिटाओ, पाप हरो देवा, श्रद्धा भक्ति बढ़ाओ, तन तन की सेवा. ओम जय जगदीश हरे. कर्पूरं करुणं करुणावतारं संसारसारं भुजेन्द्रहार सदा वसन्ते वन्दे भवं भवानी सहितं नमामि. मंदारमाला कपालकाले कपालकाले शिवशंकरा दिगंबराय दिगंबराय नमः शिवाय. ओम नमः शिवाय. त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बंधु सखा त्वमेव त्वमेव विद्यां द्रवं त्वं त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनेन्द्रियैर् बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यज्ञ सकलं ते नारायणाति समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायण कृष्ण दामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्र. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे. बोलो गणपती महाराज की जय. भोलेनाथ पार्वती माता की जय. लक्ष्मी नारायण नमो नमः. विठ्ठल रुक्मिणी माते नमो नमः. गजानन बाबासाहेब श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. ओम महालक्ष्मी नमो नमः. हे महालक्ष्मी, सगळ्यांनी कापूर घ्या. तुम्ही पण सर्वांनी कापूर घ्या. तर अशा प्रकारे झालेली आहे आजची शेवटची शेवटच्या गुरुवारची पूजा. तर कशी वाटली नक्की सांगा.
महालक्ष्मी माता नाही, हे तर मागच्याच वेळेस मी तुझ्यासाठी पुस्तक आणलं होतं. तर हे पुस्तक आणि एक केळ तुझं आहे. हा, काय चूक झाली असेल तर माफ कर. ठीक आहे, चल. महालक्ष्मी माता, चूकभूल झाली असेल तर क्षमा कर. एवढा उशीर होते मला, त्यासाठी क्षमा मागते. पण प्लीज राग नको भरू, नाराज नको. तुझी साथ, आशीर्वाद, कृपादृष्टी राहू दे. मी तुझ्या चरणी प्रार्थना करते, तुझा अखंड वास माझ्या घरात राहू दे आणि लक्ष्मीनारायण जोड्यानं तुम्ही राहा. चूकभूल झाली असेल तर क्षमा करा आणि आशीर्वाद. तर कशी वाटली पूजा? तर कमेंट करून नक्की सांगा, पूजा आवडली का? कसं करायचं?
नाही इतकं का काय इतकं केलंय सर्व, एवढा का बरं मोबाईल हलते तो. चला तर मग, तुम्हाला पूजा आवडलेली दिसत नाही म्हणून लाईक चाललेले आहे, तरी असो काही हरकत नाही. जर आवडली असेल तर नक्की कमेंट सांगा. आणि इथेच आजच्या व्हिडिओचा लाईव्हचा शेवट करते. खूप खूप धन्यवाद ज्या कोणी मला लाईक दिले आणि माझ्या लाईव्हला आले, आरती सगळ्याला जॉईन झाले, त्यासाठी खूप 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 मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. ओम महालक्ष्मी नमो नमः. तुमचा आजचा दिवस खूप छान गेला असेल आणि जाईल अशी प्रार्थना करते महालक्ष्मी. आणि आणि आजच्या व्हिडिओचा जो लाईव्ह व्हिडिओ चालू आहे त्याचा मी इथेच अशा प्रकारे हे करते आहे शेवट. चला बाय, शुभरात्री. ओम महालक्ष्मी नमो नमः. सर्व मंगले मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरणे त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. आणि माझ्या लक्षात राहिलेलं नाही आहे तुळशीच्या काडीचा दिवा लावायचा, पण तुम्हाला जर आठवण असेल तर नक्की लावा. आज गुरुवार आहे, आज महालक्ष्मीचा दिवस पण आहे, तर नक्की लावा. आणि मी पण थोड्या वेळानंतर लाईव्ह संपल्यानंतर मी पण लावणार आहे. चला असो, bye. Thank you so much. तुम्ही आलेत आणि मला साथ दिल्याबद्दल खूप खूप मनापासून तुमचा धन्यवाद आहे, मी आभारी आहे. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा सबस्क्राईब करा. मी Jyoti bawane माझ्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे.